या ठिकाणी कमरेला कळ लागती.
हा. हा, कमरेला नाही, ह्या खुब्याला.
हां, खुब्याला कळ लागती. बरं, हा पाय इडं ठेवा, असं इडं गुडघ्यावर ठेवा, गुडघ्यावर ठेवा इडं पंजा. हां, नाही, तो खालचा सरळ राहू द्या, सरळ राहू द्या, खालचा पाय सरळ राहू द्या. हां, असं केलं दुखतंय कुठं?
हे इथं मांडीत.
जांघेत कळ लागते.
हा.
हां, कमरेला कळ येते का?
काय?
नाही. असं दोन्ही पाय जवळ घ्या, जवळ घ्या आणि कंबरवर उचला. उचलल्यावर दुखतंय का बघा. कंबर, कंबर खालवर उचला.
कंबर मला हीच उचलत नाही.
हा, उचलतच नाही?
नाही.
अजिबातच उचलत नाही?
नाही.
ठीक.
फक्त उलटी आपल्यावर म्हणजे असं मानेचा भाग आहे ते मी तेवढा उचलू
हां. हां हां हं, ठीक ठीक. पहिलं असं होतं, यायचं का तुम्हाला?
नाही.
नाही ना? बरं. हां, पहिलं जर हालतच नव्हतं ना, एक इंचसुद्धा हालत नव्हतं.
नाही.
किती वाटतंय आराम तुम्हाला?
बोल कॅमेरामध्ये.
शंभर टक्के.
शंभर टक्के.
शंभर टक्के.
अरे बापरे, जबरदस्त पडलाय मग. काय लय त्रास होता? काय होत आहे तुम्हाला त्रास?
खूप त्रास होत होता.
तिला सकाळी उचलायला काय जमायचं नाही.
काहीच नाही मला काम.
सकाळी काय उठायलाच जमायचं नाही.
काय वजन उचलतायत?
उठायला, उठून उभं राहायला पण होत नाही एवढं, म्हणजे पायाची
आणि उभे राहिले की अशा वाकडे उभी राहायचे.
हो, इकडे उभे राहायचं.
वाकडे उभी राहते.
हां, आता वाटतंय मोकळं तुम्हाला?
हा, अशी कुशे झोपायला राहायला पण नव्हतं जमत.
आता चा हां, अच्छा, बरोबर आहे.
कुशी उचलत नाही, म्हणजे कुशी झोपलं ना.
कंबर पण तुम्हाला उचलत नव्हतं. हां हां, कुठून आले तुम्ही?
मुंबई.
मुंबईवरून आले का? ठीक. बरं वाटतंय ना?
हम्म.